नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत शेवग्याच्या शेंगाची आमटी. त्यासाठी आपल्याला लागणारे शेंगा मी धुवून इथं चिरून घेतल्या, 3 ते 4 इंचामध्ये चिरून घेतल्यात. एक मोठा टमाटर मी चिरून घेतला आहे. तुरीची डाळ, मूग डाळ, मसूर डाळ. आता आपण हे कुकरला लावून घेऊया. कुकरमध्ये मी एक वाटी तुरीची डाळ घातली आहे. त्याच्यानंतर पाव वाटी मूग डाळ, त्याच्यानंतर पाव वाटी घेतली मी मसुरीची डाळ, त्याच्यानंतर मी घेतल्यात शेंगा. शेंगा सालं न काढता घालण्याचं कारण म्हणजे त्याच्यात काही पौष्टिक घटक असतात, ते डाळीत उतरतात, त्यामुळं मी त्याची सालं न काढताच घातलेले आहेत. त्याच्यानंतर मी एक टमाटर घेतला आहे चिरून, तो घातला आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालणार आहे. आता मी त्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल घालणार आहे डाळ वरती येऊ नये ह्यासाठी. आता झाकण लावून एक तीन शिट्ट्या मी करून घेणार आहे कुकरला. आता मी इथे तवा ठेवला आहे. इथं मी थोडंसं खोबरं किसून घेतलं आहे, ते थोडं गरम करून घेऊया. खोबरं छान परतून घ्यायचं आहे. खोबरं थोडं लालसर झालं की गॅस बंद करून हे खोबरं आपल्याला एका प्लेटमध्ये काढायचं आहे. खोबरं काढून घेऊ आणि थंड करून घेऊया. थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. त्याच्यामध्ये 3 ते 4 मी आल्याचे तुकडे टाकलेत आणि 7-8 लसणीच्या पाकळ्या. हे आता मिक्सरला पाणी घालून मिक्सरला वाटून घेऊ.
मी वाटून घेतलं आहे. आता मी इथे फोडणीसाठी साहित्य घेतलं आहे. एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, जिरं मोहरी पाव पाव चमचा, अर्धा चमचा मीठ, कढीपत्त्याची 10-12 पानं, कोथिंबीर, हिंग, लाल तिखट, हळद, धनेपूड आणि जिरेपूड आणि मसाला. चला तर आपण डाळीला फोडणी देऊया. इथं मी भांडं गरम करायला घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी 1-1.5 पळी तेल घालणार आहे. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला एक पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग चरचरला की त्याच्यामध्ये आपल्याला जिरा आणि मोहरी घालून घ्यायची आहे. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत कढीपत्त्याची 10 ते 12 पानं. कढीपत्ता चांगला चरचरला की त्याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला एक मोठा कांदा चिरून घेतलेला. आता कांदा छान परतून घेऊ. हे सगळं करताना आपल्याला गॅसची फ्लेम कमी बारीकच ठेवायची आहे, म्हणजे आपली फोडणी करपणार नाही. आता इथे आपला कांदा मऊ झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, जिऱ्याची पूड पाव चमचा आणि धनेपूड अर्धा चमचा घेतलेली आहे मी. हे सगळं घालून घेऊया. मसाला छान परतून घेऊया तेलामध्ये. आणि आता मी मिक्सरला जो मसाला लावून घेतला होता बारीक करून तो घातलाय त्याच्यामध्ये. तो पण मसाला छान परतून घेऊया. मसाल्याला आपल्या असं तेल सुटलं पाहिजे. हे बघा, मसाल्याला छान तेल सुटलंय. थोडं परतून घेऊया. त्याच्यानंतर मी आता इथे घालणार आहे. मी कुकरला डाळ शिजवून घेतली होती, ती घालणार आहे ह्याच्यामध्ये, घातली आहे.
मिक्सरला मसाला बारीक करून घेतला होता, त्याच्यातून मी पाणी घालून तेच पाणी वापरलं इथे. तुम्हाला डाळ पातळ पाहिजे असेल तर थोडं पाणी वाढवू शकता आणि दाट पाहिजे असेल तर तशीच ठेवू शकता. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलंय. वरून मी थोडी कोथिंबीर घातली आहे. आणि एक मस्तपैकी अशी उकळी काढून घ्यायची त्याला. मस्त उकळी आली आहे आपल्या आमटीला. इथे आपली डाळ रेडी झाली आहे आमटी. हे बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.